डोळ्यासमोर असं एक चित्र निर्माण करा तुम्ही की तुम्ही एका सुनसान रस्त्यावरती निघालेले आहात. दरी आहे, आजूबाजूला दरी आहे, रस्ता फक्त दहा साडेदहा फूट रुंदीचा रस्ता आहे. इकडे तिकडे जरा जरी स्टेअरिंग झाली तर तुमची गाडी डायरेक्ट जमीन खाली, दरीतून खालीच. अशा रस्त्यावरून आठ ते नऊ प्रवासी निघालेले आहेत. आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आमच्याकडे स्टोरी पाठवलेली आहे. एकदम वेगळ्या प्रकारची स्टोरी आहे, तर ती तुम्ही गोष्ट ऐका. बघा, मी सांगण्याचा प्रयत्न करतो, जेवढी चांगल्या प्रकारे सांगता येणार तेवढी मी तुमच्यासमोर चांगल्या प्रकारे सांगतो. चारधाम यात्रेला प्रवासाला निघालेले सात ते आठ मुलं आहेत, यंग जनरेशनची मुलं आहेत आणि ते प्रवासाला निघाले. चारधाम यात्रा त्यांनी पूर्ण केलेली आहे. बघा, चारधाम यात्रा पूर्ण केलेली आहे व्यवस्थितरित्या. जे देवी देवतांचं दर्शन, शंकराचं दर्शन वगैरे केलेलं आहे त्यांनी, पूजा अर्चा जे काय आहे ते केलेले आहे, व्यवस्थितरित्या पूर्ण झालेले आहे. मनोकामना पूर्ण मागितलेल्या आहेत त्यांनी देवाजवळ, चांगल्या झालेल्या, खुश झालेले आहेत आज ते. आणि अशा परिस्थितीत ते चारधाम यात्रेवर मुंबईकडे प्रवासाला निघालेत. तर प्रवासाला निघाले आहेत त्यांनी, संध्याकाळची वेळ आहे, कारण काय तिथून पुढे गेल्यानंतर त्यांना काय आहे की ट्रेन पकडायची आहे, ती ट्रेनवरून ते तिथे पुढे मुंबईकडे प्रवासाला निघणार आहेत. आता काय झालं की तिथे ते गेल्यानंतर आहे ना, त्यांना काय झालं की तिथे काही गोष्टींमध्ये थोड्या रस्त्यामध्ये काही अडचणी असतात, त्यामुळे थोडा वेळ लागलेला आहे. अशा वेळेला भरपूर प्रयत्न करून त्यांनी एक गाडी हायर केली, जे आपण म्हणतो जीप वगैरे अशी हायर केली. आणि त्या जीपमध्ये सर्व मुलं आपली बसलेली आहेत. येताना काय आलं, दर्शन तर चांगलं केलं त्यांनी, पण ते येताना थोडं त्यांना वाटलं की चला मुंबईला जातोय आपण, एन्जॉय करूया, म्हणून थोडीशी टाकलेली पण आहे त्यांनी, थोडी ड्रिंक घेतलेली आहे. त्यातले त्या प्रवासामधले फक्त दोनच प्रवासी असे आहेत की त्यांनी दारू पिलेली नाहीत. एक ड्रायव्हर आहे, गाडीचा चालक, आणि दुसरा त्याच्या शेजारी बसणार आहे, तो दारू पिलेले नाहीत, कारण की त्यांना सवयसुद्धा नाही. कशी बसी गाडी मिळालेली आहे. संध्याकाळी सात साडेसात वाजलेले आहे. मधल्या प्रवासाचा रस्ता हा एका घाटातून, म्हणजे दरी आहे जरा वरती अशी अरुंद अशा रस्त्यातून तीन ते चार तासाचा प्रवास आहे. परंतु त्या वळणावरती, त्या प्रवासावरती जी वळणं आहेत, वेडीवाकडी वळणं आहेत आणि तो प्रवास आहे तो थक्क करणारा असा आहे. अनुभव खूप डेंजर आहे.
आणि मध्ये मध्ये चौक्या लागत आहेत. त्यांनी जे जे काय त्यांना सांगितलेलं आहे ते ते पोरांनी उडवून लावलेलं आहे. उडून म्हणजे काय, निग्लेक्ट केलं, काय नाही, चला जाऊया पुढे म्हणून. आणि अशा वेळेला त्यांचा अनुभव मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बरोबर आहे. प्रवासाला निघालेले आहेत. गाडीचा ड्रायव्हरसुद्धा नौखा आहे, परंतु धीट आहे, चांगला आहे, त्याला रस्ता माहिती आहे. परंतु त्यांनीसुद्धा थोडंसं आपल्याला आयडिया दिलेली आहे की या रस्ता हा भीतीदायक आहे. थोडंसं त्याच्यामध्ये त्या प्रवासामध्ये थोडंसं एक भीतीची छाया छाटलेली आहे. पण तो ड्रायव्हर जो आहे तो मान्य करणारा नाही, त्यालासुद्धा अनुभव घ्यायचा आहे. आणि हा सुद्धा त्याचा पहिलाच प्रवास होता, तो पण तयार झाला. सगळी मुलं निघाली. जी दारू पियाली होती मुलं ती पाठीमागे बसलेली आहेत. एन्जॉय चालू आहे. पहिली चौकी आली, घाट लागलेला आहे. पहिली चौकी आली, चौकीवाला बोलला की बाबा पुढे बरोबर नाही आहे रस्ता हा, तर पुढे तुम्ही जाऊ नका. तर मुलांनी काय केलं की त्यांच्याकडे जे रेल्वेचं रिझर्वेशन तिकीट होतं ते दाखवलं की बाबा आम्हाला असंच आहे, आता ही गाडी गेली तर आम्हाला रिझर्वेशन मिळणार नाही. त्यामुळे काही नाही. परत त्यांची इकडे तिकडे कुठेतरी त्यांनी ओळखी काढल्या होत्या मुलांनी, त्यामुळे त्यांनी त्यांची नावं सांगितल्यामुळे ते बोलले की बाबा सावकाश जा, काळजी घ्या, बघा इथे अनुचित प्रकार घडतात, असं त्यांनी सांगितलं. अजून थोडे पुढे तशीच गेल्यानंतर मुवमेंट चालू होती. रस्त्यामध्ये स्ट्रीट लाईट्स आहेत बघा. रात्रीचे सात, साडेसात, आठ, नऊ असा टायमिंगमधला प्रवास आहे हा, असं आहे. तर तो प्रवासामध्ये चालले आहेत. स्ट्रीट लाईट आहेत पण तो थोड्या लांब लांब परिसरात आहेत, थोड्या लांब लांब आहेत, म्हणजे आपल्याला मोगाम आपल्याला दिसेल एक, बरोबर. दुसरी चौकी लागलेली आहे. दुसऱ्या चौकीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की पाठच्यावाल्यांनी कसं तुम्हाला सोडलं. त्यांनी सांगितलं की बाबा असं असं तिकीट वगैरे आहे. नेहमीचंच आपलं कारण देऊन आपलं पुढे पुढे चाललं आपलं. त्यांनी पण सांगितलं बाबा बघा इथे काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या दरीतून असंख्य ॲक्सिडेंट झालेले आहेत. गाडी ॲटोमॅटिकली खाडी खेचली जाते. ड्रायव्हरचा ताबा असतो की नसतो काय माहिती नाही, पण पडतात. त्यांनी आम्हाला ती कल्पना दिली. आम्ही त्याप्रमाणे जागृत राहायचा विचार केला आणि पुढे प्रस्थान केलेलं आहे त्यांनी. परत पुढे प्रस्थान केल्यानंतर परत अजून एक चौकी आली. त्या चौकीवाला तर तो म्हणतो की मी जायला देणार नाही, आता आली इथे म्हणजे जायला देणार नाही. तो बोलतो नाही साहेब, बाबा मी आपला तुम्हाला सांगतो, मी देवावरती विश्वास ठेवणारा माणूस आहे, मी भूताखेतावरती पण विश्वास ठेवणारा माणूस आहे. इकडच्या कथा ज्या काय मला माहिती आहेत त्यावरून मी तुम्हाला सांगतो की इथे जाऊ नका साहेब, तुम्ही प्लीज कृपा करा.
तुम्ही पाहिजे राहावा, तुमच्या जीवाचं आई वडिलांचे तुम्हाला आशीर्वाद आहेत म्हणून माझ्यासारखा माणूस भेटला आहे, तर तुम्ही जाऊ नका. हे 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 खरं नाही इथे. बोललो इथे बघा, तुम्हाला एक तरी गाडी येताना दिसली का? एक तरी गाता जाताना गाडी दिसते का पुढे? पासिंग आम्ही नाही करत. आम्ही जिथे कसे बसे नोकरी करतोय, कारण काय आम्हाला खाण्यापिण्याचे वांदे आहेत, तरी पण आम्ही बोललो नाही आम्हाला जायचंच आहे. आमचा एकदम निश्चय पक्का होता मुलांचा. आम्ही निघालो, पुढे निघालो. असेच गाडी आपली पंचवीस तीस पंचवीस तीस या वेगात आपली मुवमेंट चालू आहे आमची. एक एक दिवे खाली जात आहेत. तसतसे पाठच्या लोकं जी होती, जी दारू पियाली होती, ते पेंग मारायला लागलेले आहेत. आणि पेंग मारता मारता पाठची जी गँग होती, दुसऱ्या आणि तिसऱ्या सीटवरची पाठची, ते सगळे झोपलेले आहेत. परिस्थिती एकदम डेंजरस झालेली आहे आता. पुढचा सुद्धा माणूस जागृत आहे, ड्रायव्हरच्या बाजूचा ड्रायव्हर व्यवस्थित आहे, फिट आहे, तो व्यवस्थित चालवतोय धीटपणे. समोर त्याचा नजर एकदम समोर आहे, कारण काय आजूबाजूला बघायचा प्रश्नच येत नाही, कारण काय आजूबाजूला सगळं काळोख आहे. खाली पडलं तर दरीच, बाकी काळोख असल्यामुळे काहीच नाही, बरोबर. त्याच्यामुळे चालू आहे आपली गाडी. अशातच काय होतं, दिव्यांची जी संख्या आहे जी मध्ये मध्ये ते काही मधले एक दोन दिवे बंद झालेले आहेत आणि त्याच्यामुळे तो एरिया आहे ना पूर्ण असा काळोखा झालेला आहे. आणि काळोख्याच्या ह्याच्यामध्येच ड्रायव्हरच्या बाजूचा असलेला आमचा मित्र, ह्याला अचानक डोळे बंद झाले. डोळे बंद झाल्यानंतर बघा काय झालं ते, त्याचे डोळे बंद झाले आणि डोळे बंद झाले, त्याच्यासमोर एक बाई आली आणि ती बाई आली आणि त्या बाईनी अक्षरशः त्याच्यावर ताबा मिळवला. ताबा मिळवल्यामुळे काय झालं की त्याचे डोळे बंद झाले. ड्रायव्हर गाडी चालवत असताना त्यांनी डोळे बंद असलेल्या परिस्थितीतच त्यांनी ड्रायव्हरच्या व्हीलच्या ते हँडल असतं, हँडलवरती हात टाकला आणि सरळ हँडल असं उजव्या बाजूला वळवलं, जेणेकरून गाडी दरीत पडावी. बघा सिच्युएशन बघा. पण ड्रायव्हर आहे ना हुशार होता. शंकर भगवंताचे या चारधाम यात्रे केलेल्यांचे आशीर्वाद असतील, आईवडिलांचे आशीर्वाद असतील, जे काही असू दे, ड्रायव्हरनी लागलीच ब्रेक दाबला. पण तरीसुद्धा तो जो व्यक्ती आहे तो हँडल अशी करून तो जोरजोरात हँडल हलवायला लागला, जेणेकरून सगळ्या लोकांना धोका पोचेल, सगळ्यांचा जीव जाईल. ईश्वराचे आशीर्वाद असतात ना, आईवडिलांचे आशीर्वाद, हे या क्षणी कामाला येतात. बघा, चांगल्या मनाने चांगल्या ऊर्जेने तुम्ही जेव्हा जाल, भले दारू प्यालेले होते परंतु त्यांचे आयुष्य जे देतं ते ईश्वर देत असतो बघा. त्यावेळेला त्यांच्या बाजूने काही जे वलय निर्माण असेल, झालं असेल ते झालं असेल, बरोबर. परंतु त्यावेळेला जे दारू प्यालेली तर मंडळी पाठीमागे ते सुद्धा जागृत झाले. कारण का ड्रायव्हर ओरडत होता ना, ए, ए वाचवा वाचवा, हा बघा काय करतोय, हा बघा काय करतोय, बरोबर. आणि ह्याचं चालणं आहे, ह्याची डोळ्याची झापड होईना. पाठीमागची लोकं उठली आणि त्यांनी ठाप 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 त्याला मारलं, तरी पण ह्याची काय झोप उडेना. म्हणजे ह्याच्या अंगात एवढा सैतान घुसला होता. म्हणजे सैतान म्हणजे जो मारणारा की जो दरीतून पाडणार आहे, विचार करा. म्हणजे सगळ्यांवरती ती जी मायावी जादू भूताची चालू होती, म्हणजे हे ॲक्सिडेंट असेच होत होते ना. मग ज्या वेळेला बघा पाण्यामधली जादू सांगतो, पाणी भूत हे पाण्याला घाबरतं, हे माहिती असेल बऱ्याच जणांना. मंत्रोच्चार केलेलं पाणी भूताच्या, ज्याच्या अंगावर भूत असतं, अंगात गेलेलं असतं, तर मंत्रोच्चार केलेलं म्हणजे कुठलाही मंत्र म्हणा तुम्ही, तुम्ही जेव्हा त्याच्या अंगावर माराल ना तर घाबरतं. त्यावेळेला त्यांच्याकडे एकाकडे पाण्याची बॉटल होती, पाण्याची बॉटलातलं पाणी मारलं त्याच्यावरती. मग भले काय माहिती शंकर भगवानचं नाव घेतलं त्यांनी, काय घेतलं, काय असेल ते असेल, परंतु त्यावेळेला तो जो प्रकार झाल्यामुळे लगेच याची झोप एकदम उडाली. म्हणजे त्यांनी काय जे चिकटलेलं होतं त्याला, जे भूत जे अंतरंगात त्याच्या घुसलं होतं आणि जे मारण्याचा कट करत होतं किंवा वरती घेऊन जाण्याचं जे काय त्याची जी काय इच्छा होती ती पूर्णपणे उडाली. आणि मग आता झालं सजग, तो लगेच जागृत झाला. तो बोला, अरे का मी तर झोपलो नव्हतो, काय झालं काय झालं काय झालं विचारायला लागला. मग काय झालं काय झालं म्हणजे काय, अरे तू काय केलंस? ड्रायव्हर त्याला म्हणाला, तू काय करत होतास माहिती आहे का तुला? तुला काय करत होतो मी? अरे काय करत होतो म्हणजे तू हँडल पकडलं होतंस माझं आणि तू हँडल तिकडे नेलंस त्या साईडला, त्या साईडला म्हणजे कुठे? तो बोललो मला काहीच माहिती नाही, मी झोपलो नव्हतो. तो बोललो नाही तुम्ही झोपले होतात. अरे बाबा नाही बाबा तू झोपला होता, ड्रायव्हर म्हणतोय त्याला, पण नाही तो म्हणतो मी झोपलोच नाही, मी जागाच आहे. आता ड्रायव्हर आणि ह्या दोघांच्या मध्ये थोडंसं तुतुममे झालं, पण तो ड्रायव्हर शेवटी म्हणाला की असू दे जाऊ दे, जे काय असेल ते असेल, पण तुम्ही हँडल पकडलं होतं आणि हँडल सरळ सरळ मला दरीमध्ये घुसवत होतात. आणि जर बघा ही गाडी बघा कशी आहे, आत्ता या क्षणाला खाली व्हील बघा कुठे आहे. आपण अजून जरा जरी दोन फूट दोन दोन फूट जरी इकडे तिकडे असलं असतं, बरोबर, सॉरी दोन फूट नाही म्हणत आहे मी, एक अर्धा फुटाचा फरक आहे, अर्धा फूट जर का इकडे तिकडे झालं नसतं तर दरीतच होतो. म्हणजे जयराम श्रीरामच म्हणायचं ना सगळ्यांचं, कारण का दरी म्हणजे का अशी तशी दरी नाही ती आहे, खोल दरी आहे, नव्वद शंभर दीडशे फुटाची खोल दरी आहे, खाली एकदम काळोख आहे, चुंग रातकिड्यांचा आवाज चालू आहे. अशा याच्यामध्ये मेल्यानंतर वरती काढणार तरी कोण आहे, कोणाला माहिती आहे? एकतर काय आहे की त्या जे चेकपोस्ट होते त्यांनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि त्या डावलून आपण निघालो आहे, म्हणजे ही जबाबदारी आपली आहे, बरोबर आहे. म्हणजे बघा अशा परिस्थितीमध्ये नंतर पाण्यामुळे बघा काय जादू झाली. म्हणजे काही गोष्टी ना तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजेत की पाणी हे काय करतं. पाणी हे जीवन आहे. पाणी भूतान भूत पाण्याला घाबरतं आणि त्याच्यात मंत्रोच्चार केलेल्या पाण्याला घाबरतं. मग हे तोडगेसुद्धा असू शकतात, बरोबर. त्याच्यानंतर हा प्रकार सगळं झालं, मग तू तू मैमे झाला, विषय झाला सगळा. त्याच्यानंतर मुलांनी त्याला विचारलं काय झालं काय नाही काय नाही. मग नंतर थोड्या वेळाने त्याला जरा एक जागृती आली, अंतर्मन त्याचं जरासं त्यांनी डोळे मिटले, विचार केला काय झालं काय नाही. तर तेव्हा त्याला समजलं की लाईट एक गेल्यानंतर एक समोर एक बाई आली आणि ती बाईनी असं हात दाखवल्यासारखं हातवारे वगैरे काय केले काय माहिती नाही. नंतर त्या बाईमुळे त्याला गुंगी आली आणि त्या बाई जी काय करत होती ते त्याच्या शरीरात घुसली, ती बाई करत होती. बघा म्हणजे काय होतं की वाईट घटना घडणारी केव्हाही होऊ शकते. वाईट गोष्टीतून आपण जात असतो आणि ह्या घटना घडत असतात. बघा कुठेतरी ईश्वरी अंश प्रत्येकाच्या अंगात आहे म्हणून हे सगळं झालेलं आहे. म्हणूनच वाईट कर्म करण्यापासून तुम्ही दूर राहा, चांगली कर्म करा. याच गोष्टीमुळे हे सगळी गोष्ट अशी अशी म्हणजे ही लोकं सगळी वाचलेली आहेत बघा. तर मला हेच म्हणायचं आहे की बघा भूत पिशाच जखीन हे सगळं आहे, रस्त्या रस्त्यात आहे. जशी चांगली गोष्ट आहे तशी वाईट गोष्टसुद्धा आहे. निगेटिव्ह असलं की पॉझिटिव्ह येणार आहे, भूत असलं की देव येणार आहे आणि देव असले की भूत येणार आहे. तर आहे, मान्य करायला शिका. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या घडलेल्या गोष्टीतून आपण काहीतरी घ्यायचं असतं, बरोबर आहे. तर गोष्ट इथेच मी संपवतो. तर तुमच्याकडे जर का अशा प्रकारच्या स्टोऱ्या असतील तर आमच्याकडे पाठवा तुम्ही, आपली स्टोरी फ्लॅश केली जाईल आमच्या माध्यमातून. ओके, मी तर एवढंच म्हणतो, Chahool या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.